नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी उपवास स्पेशल शेंगदाणा बटाटा घालून ही भाजी केलेली आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे ही भाजी करून पहा. येणाऱ्या उपवासाला, आषाढी एकादशीला छान लागते. चला तर ही भाजी कशी करायची तर आपण व्हिडिओ पाहून घेऊया. हे बघा, आता ही उपवासाला लागणाऱ्या भाजीसाठी मी हे दोन उकडून घेतलेले बटाटे घेतलेली आहेत आणि हे शेंगदाणे मूठभर रात्री भिजत घातले आणि आता उकडून घेतलेले आहेत. साखर लागणार आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या मी दोन घेतलेल्या आहे, एक तिखट आणि गोड अशा कापून घेतलेल्या आहेत. जिरं लागणार आहे, मीठ लागणार आहे, तूप लागणार आहे. चला तर आपण ही उपवासाची भाजी करायला घेऊया. एकदम सोपी पद्धत आहे, पटकन होते आणि खायला पण छान लागते. चला तर हे बघा, आपण आता प्रथम काय केलं आहे, कढईमध्ये हे तूप घालून घेतलं आहे. दोन चमचे जायसारखे मी हे तूप घालून घेतलं आहे आणि आता आपण ही भाजी करायला घेऊया. हे बघा, तूप छान असं विरघळलं गेलं आहे. आता आपण ह्यामध्ये हे प्रथम जिरं घालून घेऊया. हे अशा प्रकारे ना तुम्ही भाजी करून पहा, खूप छान लागते. माझी आई मला टिफिनला द्यायची साबुदाणे खिचडी किंवा ही अशी भाजी किंवा नुसती शेंगदाण्याची भाजी, अशा प्रकारे ती मला टिफिनला द्यायची. तर मी बोलली चला आपण खायचो तर आज तुम्हाला पण दाखवून बघूया आणि खरोखर ही छान लागते. हां, आता हे बघा, जिरं व्यवस्थित असं तडतडू द्यायचं. हे बघा, जिरं व्यवस्थित भाजलं ना, जिरं चांगलं भाजलं गेलं पाहिजे तर छान अशी उपवासाच्या भाजीला चव येते. आता मी हा गॅस बारीक करून ह्यामध्ये मिरची घालून घेते, कारण मिरची ही अंगावर उडते ना, म्हणून बारीक गॅस करायचा. हे बघा, जिरं आणि मिरची आता ही व्यवस्थित भाजली गेली आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये बटाटी आणि शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. एकदम सोपी भाजी आणि खायला पण एकदम चविष्ट लागते. हे मी कसं टिफिनला न्यायची जास्त करून आणि नंतर मग मला आता हे उपवासाला कायम असं खिचडी वगैरे तर नाही आपण खाऊ शकत ना, मग वेगवेगळे पदार्थ करून खाऊ खाऊ शकतो आपण आता. हे बघा, हे शेंगदाणे आता हे व्यवस्थित असं थोडंसं परतून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे घालायचं आहे, बटाटी वगैरे उकडली आहे ना, त्यामुळे आता मीठ वगैरे आपल्याला हे लवकर घालून घ्यायचं आहे यामध्ये. हे बघा, हे मी मीठ घेतलेलं आहे, मीठ जास्त नाही घेतलं आहे, जास्त खा खारट ही भाजी बरी लागत नाही, त्यामुळे मीठ हे थोडंच घ्यायचं. साखर घेतलेली आहे एक चमचा आणि आता आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊया, जेणेकरून साखर मीठ व्यवस्थित हे बटाटी व शेंगदाण्याला लागेल अशी आणि खूप छान लागतं. आणि जिरं व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, मग ही भाजी एकदम चविष्ट होते.
मी का कामावरती असताना टिफिनला न्यायची, माझ्या मैत्रिणींना वगैरे खूप आवडायची ही भाजी. म्हणून मी बोलली चला मी तर खाते, तर चला आता तुम्हाला पण दाखवते. माझ्या आठवड्याला तेव्हा दोन उपवास असायचे, आता एकच असतो. तर असे मी वेगवेगळे उपवासाचे पदार्थ आपल्याला घेऊन येईनच. तर आपण हे छान थोडा वेळ ह्यामध्ये शिजू देऊया. दोन मिनटं ना आपण झाकण मारून ठेवूया, जेणेकरून व्यवस्थित असं ती साखर वगैरे विरघळली जाईल वाफेने. हे बघा, साखर मीठ व्यवस्थित असं विरघळलं गेलं आहे. छान आता आपली ही भाजी होत आली आहे. आता ह्यामध्ये हे आपण ओलं खोबरं घालून घ्यायचं. ओलं खोबरं घातलं ना का छान चव येते, पण जी लोकं खात नसतील त्यांनी नाही घातलं तरी चालतं, पण जर मिळालंच तर ओलं खोबरं आवश्यक घाला. ओल्या खोबऱ्याने छान लागते ही भाजी, परत परत खायसारखी वाटेल बघा तुम्हाला अशा पद्धतीमध्ये तुम्ही जर ही भाजी केली तर. पण ओलं खोबरं जिरं व्यवस्थित भाजलं गेलं तर ह्या भाजीला छान अशी चव येते. आता हे थोडंसं खोबरं आहे ना ह्यामध्ये व्यवस्थित लागू दे. हे बघा छान अशी आता आपली ही भाजी पटकन होणारी भाजी आहे. छान अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे मंडळी. आता मी गॅस बंद करून घेते. हे बघा मंडळी, छान अशी आपली उपवास स्पेशल शेंगदाणा बटाटा घालून ही भाजी तयार केलेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा.